सर्वांना जय आदिवासी, जय एकलव्य. आज माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे का की आपण पंचवीस ऑगस्ट रोजी आपले भागोजी नाईक म्हणजे आपले बाप, आज आपल्या बापाचंच या ठिकाणी स्मारक होत आहे. जेवढेही महाराष्ट्रामध्ये आदिवासी आहेत, आज जे मुलं आहेत, आज आपल्या ज्या क्रांतिकारकांनी आपल्याला हा दिवस दाखवला, आपण ह्या जगात आज जगतोय, खातोय, पितोय केवळ ह्या क्रांतिकारकांमुळं. आणि त्या क्रांतिकारकाचं आज या ठिकाणी पंचवीस तारखेला स्मारक होत आहे. पूर्ण महाराष्ट्रातल्या आदिवासी भिल्ल समाजाला व पूर्ण आदिवासीला माझी कळकळीची विनंती आहे का की घरातून एक तरी व्यक्ती या नांदूर शिंगोट्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये आणि आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये पंचवीस तारखेला आपण उपस्थित राहावा. का की मी शबरी माता अध्यक्ष आपल्याला नम्र विनंती आहे माझी का की आपल्या बापाचं या ठिकाणी स्मारक होत आहे आणि बापाच्या स्मारकाला आपल्या लेकराचा या ठिकाणी उपस्थिती पाहिजे म्हणजे पाहिजे, ही आमची तुम्हाला नम्र विनंती आहे. महाराष्ट्रात जेवढ्या संघटना आहेत, जेवढ्या संस्था आहेत, जेवढे आदिवासी आमदार खासदार आहेत, यांनाही माझी नम्र विनंती आहे की या ठिकाणी कोकाटे साहेबांनी या ठिकाणी जे स्मारकाचं उद्घाटन ठेवलेलं आहे, आपण सर्वजणांनी या ठिकाणी सकाळी दहा ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत आपला वेळ काढून या ठिकाणी महाराष्ट्रातल्या सर्व आदिवासी बांधवांनी या ठिकाणी उपस्थित राहा आणि आपला वेळ काढून या ठिकाणी या. जय आदिवासी, जय एकलव्य, जय शबरी माता, जय बिरसा मुंडा, जय तंट्या मामा, जय भागोजी नाईक. ओके आता.